नमस्कार, आज मी आली आहे जण आजींकडे आणि आजींशी ओळख अशी करून द्यायची आहे ना की म्हणजे राहतात ओल्ड एजमध्येच राहतात, आपल्या आश्रमातच आहेत शांतीबनमध्ये, पण त्यांनी खूप छान विणकाम केलं आहे आणि ज्या अगदी कलाकृतीत नाविन्यपूर्ण आहे ना अशा आजींना मला फेस करायला फार आवडतं आणि सर्वांसमोर त्यांची म्हणजे एक प्रकारे त्यांना समोर आणायला खरंच खूप आवडतं, कारण त्यांची पण कला आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे, तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आता आपण पारंगत आहोत तर प्रत्येक वेळेस आपण व्हिडिओ वगैरे काहीतरी टाकतच असतो ना, पण ह्या आजींना सोशल मीडियापासून खूप लांब आहे, मोबाईल वापरत नाही. म्हणजे माझीच आई स्वतःची मोबाईल वापरत नाही, विदाऊट मोबाईल लाईफ जगते, कारण तिला काहीच कळत नाही मोबाईलचं. तसंच सगळ्या इथल्या आजी आहेत आणि आपण आजींना भेटूयात. जण आजींना या ना. <laughs> आजींची ओळख अशी करून द्यायची आहे की आजींनी ना खूप छान प्रकारे विणकाम केलंय आणि त्या म्हणजे नुसतं वृद्धाश्रमात राहत नाही, तर अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी करतायत. इतकी सुंदर फुलं केली आहेत ना की याची त्यांनी आत्तापर्यंत आहे ना तोरणं केली आहेत. खाली स्वामींचं जे छोटंसं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आजींनी मला एक तोरण करून दिलं होतं खूप छान प्रकारे आणि अशी खूप छान कला आहे. मलाही म्हणाले तुला काय विणायचं सांग, मी विणून देईल तुला. तर फक्त म्हणे किलोवरती जी लोकर मिळते ना, किलोवरतीच ना तुम्हाला हे जे द्यायचं ते किलोवर ना, बंडल नको ना, म्हणजे रोल नको ना.
हां, नाही नाही, बोल नाही त्याचं बोलणं दिसायला एवढं दाबलं की एवढं असतं, दोन येडे पण होत नाही.
हां मग
लड्या आणायच्या, लड्या मिळतात अशा वजनावर.
अच्छा,
हां, एक लाल, एक पांढरी, एक हिरवी, अशा मोठ्या मोठ्या लड्या आणायच्या.
हिरवी कॉमन कलर.
आणि तोरण असलं तर दोन दोन लड्या लागतील.
अच्छा अच्छा अच्छा,
त्या दिसायला लागतं भरपूर असतं, पण हा इलायला घेतलं की ते कमी असतं. हां,
बरोबर आहे. तर आजींनी इतक्या म्हणजे हे अगदी बेसिक आहे, कारण त्यांनी एक स्वेटर विणलं होतं, खाली स्वामींचे जे मंदिर आहे त्याला खूप सुंदर असं तोरण केलं होतं. तर हे त्यांच्याकडे छोटंसंच राहिले, पण त्यांनी आतापर्यंत भरपूर केलं. इव्हन मला म्हणजे मी याच्या आधी पण एक आजी होत्या, त्यांनाही म्हटलं तुम्ही विणून द्या, आपण काही स्टेटस वगैरे ठेवून इतरांना सेल करू, तेवढेच तुम्हाला 2 रुपये मिळतील. आणि खरोखर तुम्हाला जर आजींकडनं परचेस करायचं असेल, घ्यायचं असेल तर आजींना भेट द्यायला नक्की या. आजींचं नाव आहे जनाबाई पवार आणि आजी खूप वर्षापासनं ह्या विणकाम करतायत. खूप वर्षापासनं करतायत ना, खूप वर्षापासनं विणकाम करताय ना. आजींना थोडंसं कमी ऐकू येतं म्हणून मला मोठ्यांदा बोलावं लागतं. आणि काय होतं, मशीन्स वगैरे जरी दिलं ना, तर इथे आमच्याकडे शिबिर वगैरे घेतात वृद्धाश्रम असल्यामुळे, पण त्या मशीनचं त्यांना जमत नाही, कारण त्या मशीनमधनं कंटिन्यूस जो आवाज येतो तर ते एवढं त्यांचं सेल बदलणं, बाकी मेंटेनन्स. तर काही बोलायचंय का?
नाही नाही, तर काय नाही बोलेल.
तुम्ही कधीपासून करताय?
आणि तुमच्या दरवाजाचं काय असेल ना तर माप आणायचं, हा दोऱ्याने माप आणून द्यायचं.
बर, इकडे सांगा, इकडे आपले जे आहेत ना सगळे प्रेक्षक वर्ग, आपले सगळे मित्रमंडळी आणि आपल्याला सपोर्ट करणारे, त्यांना सांगा.
हा हा. हिच्याजवळ बोलायचं का सगळं?
हा, सांगा काय काय करता? तोरण,
हे बघा, हे बोल येत नाही, हे काय कामाचं नाही.
तोरण, ताटावरचे पडदे आजकाल म्हणजे आपण शक्यतो कमी प्रमाणात वापरतो, पण जर तुम्हाला आवडलं ना, असं वाटतंय की आजींना आपण सपोर्ट करावा, आणि मलाही वाटतं आज आजींना सपोर्ट करावा, म्हणून मी त्यांचा हा ब्लॉग शेअर करते तुमच्यासोबत.
गुडगुडा करत हे बघा, हे दिसायला एवढं मोठं दिसतं.
आजींचं असं म्हणणं आहे, याच्या प्रकारे जे मोठे मिळतात ना किलोवरती, तर त्या आणा आणि मला मटेरियल आणून दे, मी विणून देते. आणि खरोखर तुम्हाला असं वाटलं ना आजींना भेटायचं आहे कधीही, तर तुम्ही बिंदास या. शांतीबन वारजे येथे आहे. आणि तुम्ही पडदे विणता ना, पडदे विणता ना, पडदे ताटावरचे, दाराचे आणि ताटावरचे,
हो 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 हो, त्या टिपाय वर्षे.
टिपवायवरचे. किती वर्षापासून करताय?
अहो 10 वर्षाचे होते तसे शिकले.
बापरे!
10 वर्षाचे.
ऐकलं का, आजी 10 वर्षाची असल्यापासून विणकाम करतायत.
पंजाबी होते आमच्या आईच्या घरामध्ये राहायला, म्हणजे खडीची मशीन होती, त्या दोघी जावा होत्या.
हा.
ते एकीजवळ हात मशीन होती कपड्याची, आणि एकीने मला हे शिकवलं. आमच्या आई म्हणजे हे काय करते म्हणजे गपच मला शिकू दे.
<laughs> आणि
आम्ही मॅडम, आम्ही 12 बहीण भावंड. हां, 7 भाऊ आणि आम्ही 5 बहिणी.
अच्छा, बापरे, 12 भावंड.
हा भावंड एका आईची.
आधी खूपच.
राजवाडा आहे माझ्या वडिलांचा मोठा, इनामदार दाभाडे सरकार, चिंचवली.
कुठे? चिंचवड
चिंचवली देहूच्या देव रोडच्या मध्ये.
आहे का आत्ता? वाडा आहे, वाडा आहे आत्ता आहे.
हा आहे गे, कुठलं तर बुरुंज पाडले.
हा,
भावांना काय काम आहे, आणि तिथं आपलं घरं बांधली. माडी बिडी नाही आहे, साध्याच्या आहेत आपल्या.
घरं बांधली, राहण्यासाठी बांधली असतील ना.
आणि बाहेर जागा 1 एकर आतमध्ये वाडा आणि 1 एकर बाहेर आहे. हां, तर तिथं आता भावांच्या भाव तर गेले, भावांच्या मुलाने 2-2 मजली बांधले.
बापरे, भरपूर मोठं आहे मुलं. मग तुम्ही तर करोडपती आहे, तुम्ही करोडपती. मग 1 एकर जागा,
कशाच्या मातीचे? अहो जिथं भाऊ नाही, आई वडील नाही, तिथं माहेर नाही बेटे नाही. अहो भाऊसुद्धा इतके चांगले होते आणि एकाएकी सगळे गेले. कुणी काय म्हातारा नाही, तरुण तरुण गेले बघा.
ते तर काय शेवटी ते प्रत्येकाचं आयुष्य लिहिलेलं असतं, प्रत्येकाचं आयुष्य लिहिलेलं असतं, तेवढा तो जगतोच.
3 भावजाया गेल्या. आयुष्य आयुष्य आयुष्य.
काही 90 वर्षापर्यंत जगतात, काही 20 वर्षापर्यंत जगतात.
गावातच बहीण दिलेली पानसरे म्हणून. आता तिचा धाकटा मुलगा वकील आहे, तिची एक नात वकील आहे, नात जावई वकील आहे, आणि सगळं चांगले आहे. देहूमध्ये 4 मजली हॉटेल आहे.
वा,
हां, सगळं चांगलं आहे, आम्हीच दरिद्री आहे.
असं नाही म्हणायचं कधी. तुम्ही इथे खाऊन पिऊन मस्त सुखी आहे ना, खाऊन पिऊन सुखी आहे ना, बस झालं.
पण आता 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 काय का अहो ह्या अटॅकपासून मी एवढे खराब झाले, 1.5 वर्ष असं झाले बघा मला. नाही तर मला काटा कधी मोडला नाही बघा, इतकं कष्ट केलेले मी.
शेवटी वयोमानाप्रमाणे काही ना काही होतच.
म्हणजे अटकमध्ये गेले असते तर बरं असतं ना, काय कमवायचं इथून पुढं काय नाही बघा.
अहो एवढं छान आयुष्य जगताय, हे काही कमी आहे का?
अहो मुलं असून सुद्धा कोणाचे उपयोग नसतात. माझी मुलगी मला बघते बघा, आ बघते बाय.
मुलगी बघतीये ना, बाकी काय पाहिजे?
ती आता हे आणून देतो नाही तो पोरगच. <laughs> ते यांना आता कात्रजला राहतोय तो, त्यांचं गाव केळवडं.
अच्छा.
हां, साळुंकी आडनाव आहे त्यांचं. चांगलं आहे मुलं, पोरांना कवडीचं व्यसन नाही. हा, जे काय खायचं असेल तेवढंच करून मागायचं, अजिबात असं काय काढ तंबाखू सिगरेट बिगरेट काही नाही. अहो जावं आता परवा तिथे श्राद्ध झालं, त्याला बी अटॅक येऊन गेला, नवा तरणा माणूस.
अरे बापरे, आजकाल कोणाला काय होईल नाही सांगू शकत.
अहो काय ना काय. आणि अटकचं दुखणं चांगलं आहे, पण कुणाला त्रास नको. मी <laughs> त्याच्यात गेले असते तर लई चांगलं चांगलं झालं असतं.
बघितलं का आजी काय म्हणतायत? हा, <laughs> हार्ट अटॅकचं दुखणं चांगलं, हार्ट अटॅक आला की मेलं.
काय कमवायचं आता आयुष्या.
अहो असं नसतं आजी, आपल्याला परमेश्वराने जेवढं आयुष्य दिलं तेवढं जगणं आपलं कामच आहे.
1938चा जन्म आहे माझा, किती वर्षाचे झाले.
ज्याला पाय नाहीये, ज्याला पाय नाहीये, ज्याला डोळे नाहीये, तोही आयुष्य जगतोय ना.
दादांचं काय चाललंय?
दादा
दादा काय खिरापत वाटत.
कोणतं बागेत कोणतं दुकान आहे?
कावरे कोल्ड्रिंक त्याच्या अगदी शेजारी, ते कोल्ड्रिंक मध्ये आता.
हा हा हा, शेजारी.
हां, तर त्याच्याच असं हे बाजूला आहे. हां, आणि आतून
अच्छा, कावरे कोल्ड्रिंकच्या शेजारीच दुकान आहे, तिथे ही लोकर मिळते असं आजी सांगतात, कारण मलाही माहिती नाही बरं का.
आणि तो मला काय म्हणतो, सासवडची आजी. <laughs> किती वर्ष झाले त्याचे तसं ते माझं. आणि
अशा ह्या गुणी छान आजी मेहंदी लावलेल्या केसांना.
अहो एवढे केस, हे बघा केसच नाही राहिले दुखण्याने.
किती छान मेहंदी लावली, मस्त मेहंदी लावली ना पण.
मी ना आग निघाली छाती मस्त का, मला ना उष्णता जास्त आहे माझ्या अंगात.
अच्छा अच्छा.
हवं मला गरम सहन होत नाही, थंडी नाही वाजत मला, पण गरम सहन होत नाही. आणि हे असं खाज आली खाज म्हणून लावली मी. आणि त्या दिवशी तिचा फोन आला, लगेच धुतले दादाने, लगेच धुतले. आणि एकदा मग हे पुण्याहून आणतो.
आजींना नक्की सपोर्ट करा बरं का. इतके सुंदर ही छोटीशीच आहे, म्हणजे ह्याचं मोठं ताटावरचं तोरण होतं, तोरणच म्हणतो त्याला. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांच्याकडनं परचेस करा. त्यांना तुम्ही जरी लोकर आणून दिली ना तरी आजी तुम्हाला हवं तसं करून देतील. आजींना नक्की ऑर्डर द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुला पण येतं ना? किती छान,
हे आपलं थोडं थोडं सूत राहिले की असं करत बसायचं, हाताला काहीतरी काम करायचं.
किती मोठी कलाकृती. मला येत नाही बरं का, मी शिकणार आहे आता. सोपं आहे. बघा आजींचा बटवा, बघा आजींचा बटवा.
किती छान छान काय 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 इतकी सुंदर क्रिएटिव्हिटी आहे आजींकडे.
ते गोंड्याच थोडं थोडं राहिल्याला आपलं ठेवलं, दुसऱ्याला उपयोगी पडतं ना.
गोंडे वगैरे करून ठेवलेत. एक धागा वाया नाही घालवायचा, आहे की नाही?
काय करायचं मॅडम, कुणाला तरी काय द्यावा.
खूप छान केलंय आजी. येस, आपली विद्या दिल्याने वाढते.
हां, आणि मला करमत नाही. अहो विकत ना आता कितीतरी रुमाल, अहो 40 रुमाल येईनले मी 2-3 महिने, 40 रुमाल थोडं झाले, त्या मुलीने दिले इकले. <laughs>
हा ना, म्हणजे काहीतरी बसून उगीच बसून वेळ घालवण्यापेक्षा आहे ना
नाही बघा, हाताला काम असलं ना दुखणं कमी होतं.
पाहिजे. खरंच हाताला काम असलं की दुखणं कमी होतं आणि आजार पण कमी होतात.
हा कमी होतं, होत झालं.
आजार कारण आहे ना, खरंच माणूस जेवढा ऍक्टिव्ह राहील ना तेवढ्या त्याची चिंता, निराशा दूर होते.
एक लढी तुम्हाला तुमच्या पुरता असेल ना, तुमच्या पुरता ते एक रुमाल आणि एक पडदा, पण तुमच्या दाराच्या चौकटीचं माप घ्या काय.
पानाचा करणार का मण्याचा?
Yes, thank you.
<laughs> अहो मला बी काय काम नाही बघा. आणि मला ना हे बघा, मला कोणाचं ऐकून घ्यायला लागत नाही. आणि म्हातारणी केव्हा तरी बिघडते ना, माझं डोकं फिरतं.
थोडं समजून घ्यायचं,
नाही हो, अहो उगीच बोलायचं का?
त्यांना ऐकू येत नाही.
या सगळं येत आहे काय ना, नाही ना काय नाही.
नाही, अजिबात नाही येत.
मलाच येत नाही ऐकायला.
तुम्हाला पण येत नाही आणि त्यांना पण येत नाही. आजींना ऐकू येत नाही. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं ना, दाखव पाटणकर आजींना.
आसराला आलती आजी, गेल्या वापस.
डाव्या कानाने तर अजिबात नाही ऐकायला.
लग्न म्हणून आलत्या, विचारा की आजी का झालं त्या दिवशी झोपा म्हणल्या बा.
हो का? का
आमच्यासोबत म्हणलं का?
एक
आजी हाय बोला, नमस्ते.
हाय हॅलो.
व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना हाय बोला आणि रुपेशला पण.
ए राजा, ए बाळा, ए बाळा, ए बाळा इकडे मला ना याच्यात थोडंसं भाजन वरण आण, माझे ताटले नाही.
आजी फक्त रात्रीचा राईस खातात, चपाती खात नाही. अहो मोठं ताट घ्यायचं.
नको, मी संध्याकाळची जेवत नाही, त्यांना सगळ्याला माहिती आहे मी जेवत नाही, एक टाईम जेवते.
नाही, चांगली गोष्ट आहे, रात्रीचं कमीच जेवलं पाहिजे.
हां, अहो जरा सण व्हायला पाहिजे ना
आता ह्या पण राईसच खातात, ह्या तर अगदी एवढीशीच प्लेट दिली म्हटलं किती खातील माहिती नाही. अशी खूप छान कलाकृती आहे आजींकडे. ह्या दोघी छान मैत्रिणी पण आहे आणि वैरी पण आहेत. <laughs> दोघींची भांडणं पण होतात आणि दोघी गप्पा पण मारतात. आणि आश्चर्य म्हणजे ह्या दोघी एकाच रूममध्ये राहतात आणि ह्या आजींना ऐकू कमी येतं आणि पाटणकर आजींना पण ऐकू कमी येतं. तर ठीक आहे, आता शेवटी लहान मुलांची भांडणं होतं तर मोठ्यांचं काय, एका घरात राहून आपणही भांडतो आपापसात. तर हे तर काय ओल्ड एज आहे, सगळे सिनियर सिटीजन्स आहे.
दोन्ही. अगं बाई,
अगदी खूप भांडणं नाही पण चालू असतं, अरे तुरे का रे चालू असतं. पण त्यांना त्या जागेची सवय झालेली असते, त्यामुळे ती जागा चेंज करू शकत नाही.
अहो हे कसं घातलं
काढते काढते. तर अशा प्रकारे ह्या आमच्या छान छान आजी आहेत. आजींना नक्की ऑर्डर करा. तुम्हाला पडदे, ताटावरचे पडदे, रुमाल, दारावरचं तोरण नक्की ऑर्डर द्या. बाळाचे स्वेटर्स, बाळाचे स्वेटर पण विणता ना? बाळाचे स्वेटर, बाळाचे स्वेटर विणतात ना? बाळाचे स्वेटर विणतात. तर आपण अशा ह्या छान आजींना ऑर्डर देऊया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आजींना भेटायला नक्की या वारजे येथे शांतीबनमध्ये.
माझा दाखवू का? माझं दाखवू का तुम्हाला?
वारजे येथे शांतीबनमध्ये आजींना भेटायला नक्की या.
मी फुल आहे ना, फुल तो तिथं राहिला आणि हा येतो मी जंपर.
आजींचं नाव आहे जनाबाई. तुम्ही एकदा सांगा म्हणा, मला ऑर्डर द्या नक्की, मी तुम्हाला विणून देईल.
अगं
आजींना ऐकूच येत नाही. <laughs> बघितलं का आजींचं कबड? दाखव का.
बाई, कुठं गेला?
स्वतःचं स्वेटर विणल्याला तिथे ठेवलंय बरं का आजींनी.
अगं बाई बाई, कुठं ग गेला?
मी शोधू का?
बस येत नाही ग बाई खाली.
मी शोधू का?
एक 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 नंबर.
हा भेटला भेटला भेटला.
हा,
वाव, मी आज पहिल्यांदा बघतीय.
लक्षात राहत नाही.
आजींनी स्वतःसाठी स्वेटर विणलाय बरं का. हा किती छान विणलाय ना
घर सोडते. झालं ना का?
आजींनी हा स्वतः स्वेटर. बघितलं का आजींनी किती छान स्वेटर विणलाय? मी आज बघतीये.
मी पण आजच बघते, मी ऐकलं म्हणून तर आले.
वाव वाव वाव, किती मस्त विणलाय ना.
अरे बापरे,
आजींना नक्की ऑर्डर द्यायची बरं का. <laughs> किती छान कलाकृती आहे. ह्या वयात, वयाच्या 10व्या वर्षापासून विणतायत त्या. माझी म्हणू तर आजी व्हिडिओ चालू इकडे बस.
बस बसा बसा बस.
जाडी जाडीची
किती बारीक काम आहे, दाखव ज्योती.
बाई ग बाई, नाजूकच आहे. हा, ते तिथे हिरवा कलर.
किती छान ते कलर कॉम्बिनेशन मेन इतकं सुंदर घेतलंय ना, ऑरेंज अँड ग्रीन.
खूपच सुंदर आहे.
बाळा मोबाईल नाही.
हा हो ना. वा,
हे बघा, अशी फुलं करायची आहे बघा.
अगं बाई, फुलं पण अगं बाई, बघ.
किती सुंदर. तुम्हाला ना मी आज माझी इथे सगळेजण काळजी घेतात खूप, माझी स्वतःची हा, आणि कारण मी पण त्याच्यापेक्षा जास्त काळजी ह्या सगळ्यांची घेते. आणि माझ्या मागे ज्या आजी आहे ना त्यांचा पण सेम प्रॉब्लेम आहे, ऐकू कमी येतं. आणि आश्चर्य म्हणजे आजींना आहे ना फक्त आल्यावर आहे ना एवढंच विचारतात.
मॅडम, हो मॅडम, ते घ्या घ्या तुम्ही.
आजी एकच मिनटं, हां हां एकच मिनटं. आजी फक्त एकच म्हणतात, तू जेवलीस का, किती किती बारीक झालीस, तू वेळेवर खात नाहीस, तू वेळेवर घरी जात नाही. म्हणजे आमच्या ह्या अशा आजी आहेत. म्हणजे आमचं काय झालंय म्हणे, पण तू तुझी काळजी घे. म्हणजे एवढी काळजी घेणारं आपल्या घरातले तर असतातच आई बाबा, पण त्यांच्या पलीकडचं नातं म्हणजे आजी.
आणि मला कधीच असं वाटत नाही की मी एका अनोळखी व्यक्तीच्या शेजारी बसली गप्पा मारते, कारण ह्यांच्यासोबत माझं बॉन्डिंग इतकं छान आहे ना की मी घरी खूप वेळ देत नाही, पण ह्यांच्यासाठी वेळ देते. मी एक दिवस जरी नाही गेले तरी असं वाटतं मी कधी जाते, कधी भेटते, कारण प्रत्येक व्यक्ती ना आतुरतेने वाट बघत असतं. आणि आता मला त्याच म्हणे तू येतीस आणि लगेच निघून जाते, पण ते जेवत होते म्हणून मी आत नाही आले. आणि खूप छान काळजी घेतात.
मॅडम, हे घ्या.
घेते घेते. ह्या आहेत आमच्या कुसुम ताटक्याची, आणि खरंच कुसुम नावानेच फार गोड आहे. कधीही कोणतीही तक्रार नसते की भाजी तिखटच झाली, अळणीच झाली, खारटच झाली, जे असेल तेच खाणार ताटामध्ये. TV जरी बंद असला रूममधला तरी कधी म्हणणार नाही की माझं TVचं रिचार्ज संपले आणि चालू कर. म्हणजे अशा खूप हेल्दी, हॅपी आणि गोड स्वीट अशा आजी आहेत आणि माझ्या सगळ्यांच्या आवडतीच्या.
तुम्ही तसेच आहात माझ्या.
<laughs> येस, जेवून घ्या.
घेते, हे घ्या घ्या.
घेते घेते, जेवून घ्या.
घेते घेते.
अहो मी त्या दोघींशी बोलत होते बाहेर, आजींशी, आणि तुम्ही जेवत होता म्हणून मी नाही आत आले, बाकी काही नाही.
असू दे हो. आत्ता जेवण आलाय.
नाही नाही, आत्ताच मी आराध्य बाबांकडे गेले आणि मग तुमच्याकडे आले.
नाही, असू दे, तसं नाही. तुमची तब्येत ठीक आहे ना?
येस, माझ्यापेक्षा तुमची तब्येत महत्वाची, माझी नंतर.
बस, जपून राहा.
मी माझी काळजी घ्यायला समर्थ आहे.
माझं काय?
बघितलं आजींना किती काळजी आहे. जपून राहा, काळजी घ्या.
हो हो, तुम्ही पण घ्या.
येस
आलात की भेटत जा.
येस, जेवा.
बरं वाटतं.
हा बोला. हो का? बरं ठीक आहे. पाठवते.
काय ग,
चौथ्या मजल्यावर. काय?
घ्या हो, मला अगदी कसं तरीच होत आहे.
हो, लावते सर.
काय झालं ग?
चौथ्यावर लिफ्ट उघडी आहे म्हणून.
अशा ह्या आमच्या गोड गोजिरी लाज लाजिरी ताई तो होणार नवरी. नाही, फक्त गोड गोजिरी आहे, कारण खूप हॅपी आहे, कधी कोणती तक्रार नसते आणि खूप छान आहे. खूपच इथली प्रत्येक व्यक्ती खूप एकदम निरागस, शांत, न डिस्टर्ब करणारी, कोणताही त्रास न देणारी, असे हे आमचे सगळेजण आहेत. चला जेवा, मी आजींचं जेवण.